नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण नाश्त्यासाठी असा एक पराठा बनवणार आहोत जो बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल. अतिशय टेस्टी असा आलू पराठा बनवणार आहोत. याआधी देखील आपण आलू पराठ्याचे रेसिपी बघितले आहेत, ते आहेत स्टफ आलू पराठ्याचे. सारण बनवायचं आणि नंतर ते पिठामध्ये स्टफ करून त्याचा पराठा करायचा. परंतु आज अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने अतिशय चविष्ट असा हा आलू पराठा आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी उकडलेला बटाटा घेतला आहे. बटाटा हाताने छान मॅश करून घ्यायचा. यासाठी आता आपण एक छान असा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी जिरे आणि धने एक एक चमचा दोन्ही आपण छानपैकी कुटून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये चार ते पाच काळी मिरी घालणार आहोत. हा मसाला फ्रेश कुटून घेतल्यामुळे याचा अप्रतिम असा फ्लेवर आपल्या पराठ्याला येतो. आता हे ओबडधोबड असं कुटून घ्यायचं, खूप फाईन पेस्ट करायची गरज नाही. आता हे आपल्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर एक चमचा किसलेलं आलं घालायचं. आल्यामुळे देखील खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या पराठ्याला येतो. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा ते एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. आता इथे बटाट्यावरती मी मीठ घातले बटाट्यापुरतं आणि त्यानंतर परत आपण पीठ घातल्यानंतरही मीठ घालणार आहोत. साधारण मी इथे अर्धा चमचा मीठ घातले. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, एक कप गहू पीठ आणि अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. आता ह्यावरती परत एकदा मीठ घालून घेणार आहोत. म्हणजे हे मीठ मी आता पिठासाठी घालते. त्याचबरोबर चिमूटभर आपला खायचा सोडा घालायचा आणि आता दोन चमचे दही घालून घ्यायचं. हे घरगुती दही आहे, कमी आंबट आहे, ते मी वापरते. चला आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला पाणी घालायची अजिबातही घाई करायची नाही. फक्त आपल्याला बटाट्याचं जे काही मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा डो आपल्याला अगदी घट्टसर असा लावायचा आहे, कारण बटाट्याला बटाट्याला पाणी असतं त्यामुळं पीठ जास्त ओलसर होण्याची शक्यता असते. छानपैकी बटाट्यामध्ये पीठ मिक्स करून झाल्यानंतर अगदी हाताने शिंपडत शिंपडत पाणी घ्यायचं आहे आणि अगदी घट्टसर ह्याचा डो करायचा आहे, कारण पाणी सुटलं तर हा डो आपला जास्त पातळ होईल. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे. अतिशय टेस्टी असे पराठे सकाळच्या घाई गडबडीमध्ये बटाट्याचं सारण करा, परत पीठ भिजवा, त्या त्याचं सारण पिठामध्ये भरून बट पराठा करा, यामध्ये खूप वेळ जातो. त्यापेक्षा हे झटपट असं पराठा तयार होतात आणि अतिशय टेस्टी असे लागतात. चला आता पीठ आपल्याला जास्त वेळ भिजू द्यायचं नाही आहे, फक्त मी दहा मिनटं पीठ भिजवून घेतलं आहे. दहा मिनटं पीठ भिजल्यानंतर लगेच त्याचे पराठे करायला घ्यायचे. आता आपल्याला हवे त्या आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे. आता ह्याचे मीडियम साईजमध्ये मी गोळे तयार करून घेते. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हा गोळा करू शकता. जेवढे तुम्हाला मोठे छोटे पराठे लाटायचे त्या प्रमाणामध्ये करून घ्या. चला इथे मी पाच उंडे माझे छानपैकी इथे झालेत. आता आपण पराठा लाटायला घेऊयात. आता पराठा लाटत असताना सगळ्यात आधी उंड्याला छान पीठ लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये बटाटा आहे, थोडंसं ओलसरपणा आहे, त्याच्यामुळे पीठ थोडंसं जास्त लागेल. आता लाटताना इथे मी त्रिकोणी आकारामध्ये हा पराठा लाटणार आहे.
सगळ्यात आधी मी गोल एक पुरी लाटून घेतली आहे, त्यावरती तेल लावून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण घडीची चपाती करतो त्या प्रमाणामध्ये त्रिकोणी घडी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर पराठा लाटायचा आहे. तेल लावल्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं, कारण हा पराठा आपला छानपैकी फुगणार आहे, त्यामुळे जेवढे छान लेअर सुटतील तेवढा पराठा आपला अगदी खुसखुशीत असा होणार आहे. चला, आतल्या बाजूने तेल लावले, आता वरच्या बाजूनेही परत तेल लावून थोडंसं पीठ टाकून मी ह्याला बंद करून घेतलं आहे. आता बंद केल्यानंतर अगदी हाताने खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, फक्त बोटांच्या साह्याने हलकंसं त्याला पसरवून घ्यायचा आणि पीठ टाकून छानपैकी आपण ह्याला लाटून घ्यायचा. लाटत असताना टोकाकडची बाजू अगोदर वरती करून घ्यायची आणि त्यानंतर आडवी जी खालची बाजू आहे ती लाटून घ्यायची. अशा पद्धतीने हा त्रिकोणी पराठा तयार होतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही साधा गोल केला तरीही चालेल किंवा उभ्या आकारामध्ये लाटला तरीही चालेल. जेवढा तुम्हाला सोपा जाईल जसा तसा तुम्ही लाटू शकता. चला, तर पराठा इथं छानपैकी त्रिकोणी आकारामध्ये लाटून झाला आहे. आता याला आपण वरून कोथिंबीर लावून घेणार आहोत. त्यासाठी आधी पराठ्यावरती पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे कोथिंबीर लगेच चिकटली जाते. तुम्हाला हवं असेल तुम्ही कलोंजी देखील वरून टाकू शकता. हा पराठा दिसायलाच इतका सुंदर दिसतो की घरातली लहान मुले सुद्धा बघूनच खायला घेतील, इतका सुंदर दिसतो. चला, तर मस्तपैकी कोथिंबीर लावून टाकून घेतली की एकदा लाटण्याने फक्त फिरवून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर छानपैकी दाबली जाईल आणि ती चिकटली जाईल. आता तव्यावरती तेल सोडून घ्यायचं आणि तेलावरती हा पराठा टाकून घ्यायचा. आता सुरुवातीला कोथिंबीरीची बाजू खाली घ्यायची आणि सा प्लेन बाजू आहे ती वरती घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीची बाजू लगेच शिजली जाईल आणि कोथिंबीर आपल्या पराठ्याची अजिबातही निघणार नाही, छानपैकी ती पराठ्याला चिटकून राहील. आता वरच्या बाजूने देखील छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने अगदी खरपूस असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता पराठा भाजताना गॅस पूर्णपणे मीडियम टू लो ठेवायचा आहे, कारण हा पराठा पूर्णपणे आपल्याला खुसखुशीत असा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती भाजला तर अगदी मऊसूद असा पराठा तयार होईल. तुम्हाला जसा आवडतोय तसा तुम्ही भाजून घेऊ शकता, परंतु मला पर्सनली अगदी खुसखुशीत असा हा पराठा आवडतो, म्हणून आवर्जून मी याला लो टू मीडियम हीटवरती भाजून घेते. भाजायला वेळ लागतो आणि पराठा देखील खुसखुशीत होतो आणि लेअर देखील खूप छान सुटतात. तुम्ही बघू शकता आत्ताच पराठा किती छान फुगलाय, अतिशय टम्म असा फुगतो. चला, दोन्ही बाजूनी छान असा भाजून घेतलाय. आता दुसरा देखील पराठा अशाच पद्धतीने लाटून घेते. सकाळच्या डब्यासाठी किंवा अगदी प्रवासाला कुठे जाणार असाल तरीसुद्धा हा पराठा तुम्ही आरामात नेऊ शकता. अगदी पोटभरीचा असा आहे, एक वेळचं तुमचं जेवणही या पराठ्यामध्ये भागू शकतं. हा खुसखुशीत असा पराठा आणि याबरोबर दही शेंगदाण्याची चटणी, अतिशय परफेक्ट असं तुमचं दुपारचं जेवणही होऊ शकतं आणि सकाळचा नाश्ताही होऊ शकतो. मी तर प्रवासात जाताना आवर्जून हे पराठे करून नेते, घरात सगळ्यांना आवडतात, बराच वेळ ते खुसखुशीतही राहतात. चला, आता त्रिकोणी पराठा याच पद्धतीने मी लाटून घेतलाय. खालची बाजू जास्त आडवी लाटून घ्यायची आणि वरची टोकाकडची बाजू छानपैकी वरती घेऊन जायचं. कडा एकसारख्या अशा करून घ्यायच्या आणि त्यानंतर वरती पाणी लावून छानपैकी कोथिंबीर लावून घ्यायची. आता पाणी लावून कोथिंबीर नाही लावली तरीही काही हरकत नाही, तुम्ही असाच पराठा भाजू शकता, परंतु दिसायला थोडं छान दिसतंय म्हणून मी आवर्जून याला पाणी लावून कोथिंबीर लावून घेतली आहे. चला आता हा देखील पराठा मी दोन्ही बाजूनी छान भाजून घेते आणि दह्यासोबत सर्व करून घेणार आहे. चला कढईने तेल सोडून घेतलं आहे आणि आता पलटी करून त्याला छानपैकी भाजून घेते. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी फक्त मैदा वापरू शकता किंवा मैद्याऐवजी फक्त गव्हाचं पीठही वापरू शकता. तुम्हाला हवं तसं पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी आवर्जून दोन्ही वापरले, गव्हाचं पीठ आणि मैदा एकत्र वापरल्यामुळे गव्हाचं पीठ आहे ते हेल्दीही खाल्लं जातं आणि मैद्यामुळे पराठा जास्त वेळ खुसखुशीत राहायला मदत होते, त्यामुळे मी दोन्ही पीठं वापरली आहेत. चला हा देखील पराठा छानपैकी भाजून घेतला आहे आणि इथे मी छानपैकी सर्व करून घेतलं आहे. चला आजची ही अतिशय टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील हा आलू पराठा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय टेस्टी असा आहे, तुमच्या घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं आहे. चला व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच.